जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी चाललो आहे चैत्यभूमीला दादरला.
नाही, गाडीवर आपल्या इकडे व्यवस्था लागते ना बाजूला.
बघू शकता तुम्ही आता हे जे ट्रेन बघा कशी आहे. मोदी साहेबांना माझं एकच म्हणणं आहे आणि महाराष्ट्र सरकारला माझं एकच म्हणणं आहे, राजो ट्रे ट्रेन तर लावा पण चांगली तर लावा रे. अरे मी बाथरूममध्ये गेलो बाथरूममध्ये गेलो बाथरूममध्ये गेलो मी तर एवढं घाणेरडं बाथरूम आहे हो.
समोर आहे दादा, घेना घेना समोर आहे.
मोदी साहेब, बाबासाहेबाचे लेकरं जाते हो मुंबईले चैत्यभूमीला. काहीतरी दया नावाची चीज, काही माणुसकी नावाची चीज काही असली पाहिजे.
म्हणले म्हणा, त्याच्या नावावर तुम्ही पंतप्रधान बनले म्हणा, त्यांनी संरक्षण ठेवा.
बघा तुम्ही हे जे ट्रेन पहा हो, ट्रेन पहा कशी आहे हे बघा.
बोगस ट्रेन आहे म्हणा, पूर्ण बोगस.
काय ट्रेन ट्रेन मनाजोगती नाही आहे. जनरलचे डब्बे असे वाटू राहिले, जनरलचे डब्बे. हा, बाथरूम म्हणा तेवढं घाणेरडे आहे हो. तिथं थुकूच्या नाही वाटत, तिथं बसायच्या नाही वाटत, काहीच करायचं वाटत नाही. माझ्या महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांनो काय बोलावं काही समजून राहिलं नाही मला. सरकार बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या दिवशी सहा डिसेंबरला जाण्यासाठी भीमसैनिकाला ट्रेन देते मोफत, फ्रीमध्ये तिकीट आहे बा. तर सरकारला ध्यान असायला पाहिजे की बाबासाहेबाच्या अनुयायी तिथं जातात तर अशा बोगीमध्ये जाईल तो माणूस जाऊन तो बिमार पडणार हो. मला ह्या ट्रेनमध्ये ओकऱ्या येऊन राहिल्या, ओकऱ्या दादा. मी तर म्हणतो फालतू बसलो, एखादा आलं चारशे पाचशे रुपये तिकीट काढली असती, गेलो असतो, मस्त बरं वाटायला असतं. विचार करा जोगती गोष्ट आहे. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे दादा हा व्हिडिओ,
S T
जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे.
S S T S C O B C तीनही धर्माचे याले भरून राहिले.
आणि मी तुम्हाला पुरी ट्रेन दाखवतो, ट्रेन कोण्या धर्तीची आहे काय आहे तर बघू शकता तुम्ही. हा, हे ट्रेन ट्रेन दाखवतो तुम्हाला, ट्रेन कोण्या धानाची ट्रेन आहे पा, बघू शकता. हे ट्रेन पा, पाय का ट्रेन पा, ट्रेन पा, ट्रेन बघा, ट्रेन बघा, हे ट्रेन हे बघा, त्याचं बाथरूम बघा, बाथरूम बाथरूम बघा, बघा किती घाण आहे, घाण आहे बघा, बघा कशी भीमसैनिक जाईन हो, किती घाणेरडं पण आहे हो का,
आपलं चिकार भरती गर्दी होते. अरे अरे पाहिजे तू
बघू शकता तुम्ही. अरे बा चांगली ट्रेन आहे काय, चांगली आहे काय ट्रेन? ट्रेनमध्ये तुला कसं वाटू राहिलं ट्रेन? तू
ब्लॉगर आहेत ते, काकाला सांगावं लागते.
सांग ना, सांग ना, ट्रेनमध्ये कसं वाटू राहिलं तुला या? चांगलं म्हणजे व्ही I P आहे, व्ही I P म्हणा आहे का याच्यामध्ये? बाथरूममध्ये गेला होता काय तू? हा जाऊन पाहिजे बरं एक वेळा, सांगतो मला, भेटतो. हा जय भीम भावांनो, जय भीम. चाललो आपण महापरिनिर्वाण दिवशी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला, आहे नाही काय?
बाबासाहेबांच्या अभिवादनला अभिवादन.
तर आपल्याला हे ट्रेन दिलेली आहे मोदी साहेबांनी.
मोदी
हा, मोदी साहेबांनी जाण्यासाठी जाण्यासाठी आपल्याला तिथं स्पेशल.
म्हणजे काय हे नाही म्हणा. मोदीनं दिली,
ऐका ना, ऐका ऐका ऐका. तर ट्रेन मध्ये काय सुविधा आहे या?
मोदीने दिली हे काहीच नाही.
काहीच नाही आहे. असं वाटतं आपण जनरल मध्ये बसलो आहे, आहे नाही काय?
जनरल मध्ये
बरोबर नाही काय?
बसलेले
तर बाबासाहेबाचे अनुयायी त्याचे लेकरं मुंबईला जाणार आहे. काय घंटे, किती किती घंट्याचा रस्ता आहे रे बाबा?
बारा चौदा तास, चौदा तास
बारा ते चौदा तासाचा आहे नाही का रस्ता? तर मग कसं जायचं आपण? इथं येशात एसी नाही आहे, काही नाही आहे, म्हणजे काही सुविधा नाही आहे.
काहीच नाही, सुविधाच नाही आहे. जनरल मध्ये बसलेले आहोत ना, फक्त जनरलची सुविधा करून दिलेली आहे.
म्हणजे जनरल मध्ये बसलेला आहे बस, दुसरं काहीच नाही. व्ही I P ची काहीच नाही आहे सुविधा.
टोटल बोगीला किती, ट्रेनला किती डबे आहेत टोटल? बारा चौदा चौदा डबे आहेत.
मला तिथं समजलं.
चौदा डबे पण किती आहे? एक पण डब्बा एसीचा नाही आहे.
हा, मग माझं तेच माझं म्हणणं आहे, महाराष्ट्र सरकारला माझं एकच म्हणणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी चालले म्हणून तुम्ही अशी अशी ट्रेन दिली.
चौदा डबे पण जनरल आहे.
ऐक, हा जनरल आणि एखादी हा आणि एखादी दुसरं काही राहिलं असतं तिथं एसीचे डबे राहिले असते दादा.
आम्हाला जनरल आम्हाला फक्त सुविधा बसायला बरोबर आहे ना? जे व्ही I P लोक राहतात ते काय तिकीट काढून जातात, ते डबे असते सगळं
हा, एसीचे डबे राहिले असते, बरोबर नाही काय? म्हणजे वारे जात पाहून करतात हे लोक मानसिकता.
ते काय करू राहिले
वा मोदी साहेब, महाराष्ट्र सरकारला माझा एकच म्हणणं आहे की आंबेडकरी अनुयायी हे मुंबईला चाललेले आहे बाबासाहेबांच्या अभिवादनाला, आणि हे लोक सरकार म्हणा कसे लोक आहे की जात पाहून लोक कसे काय करतात.
अभिवादनात.
माझं एकच, मला इथंच दुःख वाटू राहिलं की देवेंद्र फडणवीस साहेब भरपूर सांगतात, शिंदे साहेब भरपूर सांगतात, आणि बघा बोग्या बघा रे वा. आणि ते बाथरूम बघायला गेलो भाऊ मी, तिथं गेलो तो किती वास येऊन राहिला तिथे.
बाथरूम तर तुम्ही थोडा फक्त दोन स्टेशन गाडी फक्त पुढे दाखवू द्या, पुढे दाखल्यावर दोन
अरे बाबा भरपूर भरपूर. हा जास्तीत जास्त करून शेअर झाला पाहिजे व्हिडिओ, आणि हा महाराष्ट्रच नाही तर पुरा जगभर गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही
पूर्ण गाडीच आम्हाला फक्त जनरल दिली आहे.
पुरी बघितला ना तुम्ही. माझं एकच म्हणणं आहे मोदी साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, साहेब ट्रेन तरी चांगली द्यायची होती हो. एकच ट्रेन आहे, तुम्ही दिली आहे, पण ट्रेन तर चांगली द्यायची होती. हा, अरे हुल्या येऊन राहिल्या राजा, हुल्या येऊन राहिल्या. त्यापेक्षा भीमसैनिक स्वतः खर्च करूनही गेले असते, एवढी अवकात आहे भीमसैनिकाची. समजलं काय? पण दिलं ना तुम्ही फ्रीमध्ये, पण चांगल्या पद्धतीचे ट्रेन तर द्यायला लागत होती. हे माझं मत आहे दादा, समजला का? जास्तीत जास्त करून शेअर करायचा. युट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजवर बघत असाल फॉलो करायला विसरायचं नाही, शेअर करायचं. जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.